चाळीशीनंतर महिलांना अनेक आजार होतात. बऱ्याचदा वय झालंय म्हणजे आजार होणारच असा विचार करून आपण दुर्लक्ष करतो. पण मी तुम्हाला या व्हिडिओमधून काही असे पदार्थ सांगणार आहे जे चाळीशीनंतर महिलांनी खाल्ले ना तर त्या निरोगी राहतात. कोणते आहेत हे पदार्थ? तर सर्वात नंबर 1 म्हणजे दुग्धजन्य पदार्थ. हो, जर तुम्ही चाळीशी पार केली असेल तर त्यानंतर तुम्ही दुग्धजन्य पदार्थ जसं की दही, ताक या सर्वांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करायला हवा, कारण त्यामुळे आरोग्य निरोगी राहायला मदत होते. नंबर 2 आहे ड्रायफ्रुट्स. तुम्हा सर्वांना माहिती आहे की ड्रायफ्रुट्स आपल्या हेल्थसाठी केवढे हेल्दी असतात, त्यामुळे चाळीशीनंतर तुम्ही ड्रायफ्रुट्स नक्की खाऊ शकता. पुढचं आहे फळांचं सेवन. हो, कोणत्याही प्रकारची फळं जसं की आंबा आहे, काकडी आहे, कलिंगड आहे किंवा टरबूज आहे, अशा फळांचं तुम्ही सेवन करायला हवं, ज्यामुळे आपलं आरोग्य निरोगी राहायला आपल्याला मदत होते. पुढचं आहे भाज्या. हो, हिरव्या भाज्या आपल्याला अजिबात आवडत नसल्या तरी पण त्या आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात, म्हणून तुमच्या आहारामध्ये हिरव्या भाज्यांचा नक्की समावेश करा. पुढचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सलाद. तुम्हा सर्वांना माहिती आहे की सलाद आपल्या आरोग्यासाठी केवढं फायदेशीर आहे, म्हणून सकाळी नाश्त्यामध्ये किंवा दुपारी जेवताना किंवा रात्री जेवताना किंवा तिन्ही टाईम तुम्ही आहारामध्ये सलादाचा समावेश करायला हवा, कारण त्यामुळे आरोग्य निरोगी राहायला मदत होते. पुढचं आणि शेवटचं म्हणजे पाणी. तुम्हा सर्वांना माहिती आहे पाणी आपल्या आरोग्यासाठी केवढं फायदेशीर आहे, म्हणून सतत स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी जेवढं जास्त प्रमाणात तुम्हाला पाणी पिता येईल तेवढं जास्त प्रमाणात तुम्ही पाणी प्यायला हवं. सो चाळीशीनंतर महिलांनी आहाराची काळजी कशी घ्यावी, त्यांनी काय खावं काय खाऊ नये हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का मला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.